नमस्कार. आता सर्वजण हे जेवायला बसलेले असतात. त्यानंतर लगेच रम्या म्हणते, आता एकमेकांनी एकमेकांना घास भरवा. जीवा, तू नंदिनीला घास भरव. तेव्हा लगेच जीवा हा नंदिनीला घास भरवतो. ते बघून काव्याचा जळफळाट होत असतो. आता रम्या म्हणते, नंदिनी तू जीवाला भरव. नंदिनी काही भरवायला तयार नसते. शेवटी नंदिनी जीवाला सुद्धा घास भरवते. आता काव्या ही पार्थला घास भरवत नाही. ती म्हणते, मी नाही भरवणार, मी माझं खाईन, बाकी मी कोणालाही भरवणार नाही. काव्याचं ते बोलणं आणि वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. काव्या जेवणाच्या ताटावरून उठून रागाने निघून जाते. आता मात्र पार्थला राग येतो. पार्थ रम्यावर ओरडतो, काय गरज होती तुला असे नको ते खेळ खेळायला सांगायची? अगं तुला माहीत आहे ना लग्न कसं झालंय आणि कोणत्या परिस्थितीत, तरीसुद्धा तू असं का करतेस? मुद्दाम करतेस का तू हे? तुला आवडतं का असं करायला? तुला मजा येते वाटतं असं करायला? असं पार्थ जोरात तिच्यावर ओरडतो आणि तो सुद्धा अर्धवट ताटावरून उठून जातो. तेव्हा नंदिनी पार्थला म्हणते, पार्थ अहो असं काय करताय, थांबा ना तुम्ही. आता नंदिनी पार्थला थांबवत असते पण पार्थ काही थांबत नाही. जीवा म्हणतो, तू जेव नंदिनी. त्यानंतर आता रम्या, वसू आणि मंजू आत्या मुद्दाम सगळं हे तमाशा बघत गालातल्या गालात हसत असतात. हे आता मालिनीला समजतं. मालिनीला राग येतो. मालिनी रम्याजवळ येते आणि रम्यावर हात उचलते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या मुलांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख. रम्या म्हणते, अगं मामी मी काय त्रास देते? तेव्हा लगेच विक्रम म्हणतो, हा त्रासच झाला रम्या. अगं का तू मुद्दाम त्यांच्या जखमांवर मीठ चोळतेस? सगळ्यांना माहीत आहे लग्न कोणत्या परिस्थितीत झालं. अगं जरा त्यांना वेळ द्या ना, तर तुमचं लगेच चालूच झालं. मुद्दाम करता का गं तुम्ही असं? असं विक्रमसुद्धा म्हणतो आणि विक्रमसुद्धा तिथून निघून जातो आणि मालिनीसुद्धा. आता ह्या तिघीच असतात आणि तिघी एकमेकींच्या हातावर टाळ्या देतात आणि म्हणतात, असंच असंच आम्ही तुम्हाला टोचून टोचून इथून पळवून लावणार. आम्हाला तुम्ही या घरात नको आहात. टोचून टोचून आम्ही तुम्हाला बोलणार आणि तुमची इथून मिरवणूक काढणार नाही, तुम्हाला इथून आम्ही हाकलून देणार. देशमुखांच्या सुना बनायची हौस आहे ना तुम्हाला खूप, तर आता बघा बघा आता इथून पुढे आपण काय काय करतोय ते, आम्ही काय करतोय ना ते बघाच आता तुम्ही. आता वसू, मंजू आणि रम्याचा पुढचा प्लॅन तयार असतो, पण आता तो प्लॅन काव्या हा सक्सेसफुल होऊ देईल का? आता काव्या ही रागाने जेवणावरून उठून आलेली असते आणि तिची चिडचिड होत असते. नंदिनी तिला जाऊन म्हणते, अगं काव्या असं अर्धपोटी राहू नकोस, तू जेवून घे चल. तेव्हा काव्या म्हणते, नकोय मला जेवायला ताई, तुला पाहिजे तर तू जेव जा आणि तू मला समजावायला तर येऊच नकोस, कळलं ना, मला कोणीच समजावायला येऊ नका. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं जेवढी तुझी चिडचिड होते ना तेवढी माझीसुद्धा होते, पण म्हणून असं अन्नावर राग नाही काढायचा, चल जेवून घे.
तेव्हा आता नंदिनी तिचा हात पकडते तेव्हा काव्याला राग येतो. काव्या तिचा हात झिडकारून देते आणि म्हणते, जा तूच जाऊन जेव जा. आणि तिला म्हणते, मला तुझ्याशी बोलायचा सुद्धा नाही आहे. आता मात्र नंदिनीला खूपच वाईट वाटतं. आपली सख्खी बहीणच आपल्याशी असं अबोला धरून बसली तर काय करायचं, म्हणून नंदिनीसुद्धा रडत तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.